रोशन मामा आंघोळ करतोय काका.
नानू तर खूप एन्जॉय करून गेले.
मध्ये सगळ्यात पहिले आराध्य दैवत कोण आहेत? गणपती. म्हणून सर्वप्रथम कोणाचं पूजन केलं?
हो, हॅपी हॅपी करते. म्हणजे मी लकी आहे की मला आईसारख्याच वहिनी मिळाल्या. म्हणजे जेवढी आई काळजी घेते ना, तेवढीच वहिनी सुद्धा घेतात. आणि याला पण बऱ्यापैकी धूळ लागलेली आहे, हे पण धुवायला सगळं काढून घेते. Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. परत आजचा व्लॉग असाच सुरू होतो आहे, म्हणजे मी व्हॉइसओव्हरच देते आहे. मला समोरून बोलायला बिलकुल वेळ मिळाला नाही लग्नाच्या सगळ्या घाईगडबडीमध्ये. सो आज होता लग्नानंतरचा दुसरा दिवस, म्हणजे रिसेप्शनचा दिवस. आणि आजच्या दिवशी सकाळी सकाळी पहिले तर हळद उतरवली जाते, म्हणजे नवरी नवरदेवाला जी हळद लागली जाते ती उतरवायची आणि त्यासाठी नानोरा होतो. तर हे जे 5 गडव्यांमध्ये पाणी भरलेलं असतं ते त्यांच्या अंगावर टाकलं जातं दोघांच्याही. सो हे सगळे जे रिच्युअल्स आहेत ते आमच्याकडे चालले होते आणि आमच्याकडे एकदम जोराजोरात नान्होरा होत असतो आजच्या दिवशी. सो आता पुढे बघाच तुम्ही आम्ही सगळ्यांनी कशी मज्जा केली.
बसा ना वहिनी. शौर्य, साईडला हो.
हॅलो.
रोशन मामा आंघोळ करतोय दादा.
हो ते
आई काय
नानू तर खूप एन्जॉय करून गेले.
नानू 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 फुगली का? फुगली नानू आपली? नानू फुगून गेली. नानू फुगली का तू? नानू असं करता का? असं करता का नानू?
नान्होरा झाल्यानंतर सगळेजण मस्त रेडी झाले आणि त्यानंतर होती सत्यनारायणाची पूजा. तर या पूजेला पण मला फार वेळ काही बसता आलं नाही, कारण अनायाच्या जेवणाची झोपेची वेळ झाली होती. सो तिचं सगळं आवरलं आणि पॉसिबल होईल तेवढी पूजा अटेंड करायचा मी प्रयत्न केला.
दैवत कोण आहेत? गणपती. म्हणून सर्वप्रथम कोणाचं पूजन केलं? गणपती बाप्पांचं पूजन केलेलं आहे आपण. गणपती बाप्पांचं पूजन केल्याच्या नंतर आता नाचोणे परिवारामध्ये ही जी सत्यनारायणाची कथा जी होऊन राहिलेली आहे त्याला कर्मसाक्षी देवता कोण आहे? कर्मसाक्षी देवता म्हणजे विटनेस कोण आहे बा? म्हणून ह्या कॅमेराला बोलवलं आपण. नाही बा, आम्ही अंकुश दादाची पूजा केली एकदाची, परंतु पूर्वीच्या काळी होते का? प्रथा आहे बा म्हणून दिली. पण कारण प्रत्येक प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीचं कारण कसं तर हा कृष्णाचा असतो आणि हा तुझा भाऊ असतो. तुला भाऊ आहे तो?
सो दुपारनंतर डायरेक्ट संध्याकाळीच मला व्हिडिओ शूट करायला मिळाला, कारण अनायामध्येच मी पूर्ण वेळ गुंतलेली होती आणि रात्रीसुद्धा मला फार काही व्हिडिओ शूट करता आला नाही, कारण पूर्ण रिसेप्शनभर अनाया खूप जास्ती चिडचिड करत होती. सो पूर्ण वेळ मी तिच्यातच होती. फक्त इथे थोडीशी दादांची एंट्री झाली तेव्हाच मी फक्त थोडासा शूट केला आणि त्यानंतर आमचं लुक काय होतं हे तुम्हाला एकदम शॉर्टमध्ये दाखवते.
आणि Recption झाल्यानंतर 5 दिवस मी काही शूट केलं नाही आणि त्यानंतर आम्ही नागपूरला आलो, कारण मला थोडं बरं वाटत नव्हतं. पुढे काय आहे ते डिटेलमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. पण मग नागपूरला आल्यानंतरही सुद्धा मी काही शूट केलं नाही. आणि मग बाबांचा बर्थडे होता म्हणून मग 1-2 दिवसानंतर मी थोडंसं एवढंच शूट केलं. सो बाबांना मस्त मस्त विशेष तुमच्याकडनं सुद्धा द्या. हो, हॅपी हॅपी करते. तुला लावलं नाही का बेटा आईने टिक्का? Dear Baba, happy birthday to you. Nanu, बाबाला केक चार ग, बाबाला चार केक. कसा आहे? छान आहे का? हे you all and तुम्हा सर्वांचं परत एकदा व्लॉगमध्ये स्वागत करते. हा नवीन व्लॉग नसणार आहे, तोच व्लॉग कंटिन्यू करते. आणि आज खूप दिवसानंतर मी पुण्यातनं व्लॉग सुरू करते आहे. मध्यंतरी काय झालं हे तुमच्याशी शॉर्टमध्ये शेअर करते. सो आम्ही गावी गेलो होतो लग्नाला आणि लग्नात जेवढं पॉसिबल होईल तेवढं मी शूट केलेलं आहे. ही मला अंकिता म्हणून आवाज देते. <laughs> आणि थांब बेटा, थांब थांब, 2 मिनिट्स, 2 मिनिट्स, तू हे लावून बघ तोपर्यंत, ठीक आहे. लग्नात पण मला फार काही व्लॉग शूट करणं पॉसिबल झालं नाही, कारण अनाया मला खूप त्रास देत होती. एरवी ती छान खेळते, पण इतके लोकं पाहून तिला असं झालं होतं की नाही, मला फक्त मम्माजवळ राहायचं आहे. आणि म्हणून जिथे पॉसिबल होईल तिथे मी कोणाला सांगत होती व्हिडिओ घ्यायला, किंवा मला जिथे पॉसिबल होईल तिथनं मी व्हिडिओ घेत होती. मी तर तुम्हाला कुठेच दिसत नसेल, म्हणजे खूप कमी दिसत असेल.
कारण पॉसिबलच होत नव्हतं व्लॉग शूट करणं. तरीसुद्धा तुमच्याशी काहीतरी काहीतरी ग्लिम्स शेअर करावे म्हणून मी व्लॉग्स शूट केले. त्यानंतर मला बरं वाटत नव्हतं, माझ्या हाताचा त्रास ऑलरेडी खूप सुरू होता आणि लग्नात मग अनाला घेऊन घेऊन किंवा थोडे छोटे मोठे कामं यामुळे परत मला हाताला काहीच रेस्ट मिळाली नाही आणि तो खूप जास्ती दुखत होता. त्याचबरोबर मला आणखी एक दोन प्रॉब्लेम्स व्हायला लागले होते. तर आम्ही लग्न झाल्यावर परत पुण्याला येणार होतो. सो लग्न झाल्यावर आमचा खूप दिवसाचा प्लॅन नव्हता, म्हणजे आम्ही ऑलरेडी 12 दिवस झाले होते आम्हाला तिकडे जाऊन. मग पुण्याला यायचं होतं, पण मला बरं वाटत नव्हतं. म्हटलं थोडं नागपूरला जाऊ, म्हणजे घरी जाऊन थोडी रेस्ट होईल. हाताला आराम मिळणं खूप गरजेचं होतं. म्हणजे मी मेडिसिन्स घेतले, प्लस तो बेल्ट लावला, ट्यूब लावला, सगळं केलं, पण तरी ते नाही झालं, कारण त्याला आरामच नव्हता, काम कंटिन्यू चाललेलं होतं. आणि म्हणून मग म्हटलं कुठेतरी रेस्ट हवी आहे, त्याच्याशिवाय तो बसणार नाही. परत पुण्याला आल्यावर म्हणजे कामं आपल्यावरच येतात. सो नागपूरला गेली आणि तिथे मी 5 दिवस वगैरे होती. हां, 5 दिवस होती, पण तिथे पण मी काही शूट केलं नाही, कारण मला रेस्ट घ्यायची होती आणि बिलकुल इच्छा नव्हती की मी काहीतरी शूट करू. सो अनायाला सांभाळायला वहिनी होत्या, वहिनी अनायाला खूप छान सांभाळतात आणि ती त्यांच्याकडे जाते सुद्धा, त्याच्यामुळे मला फार टेन्शन नव्हतं तिकडे. त्यांनी तिला खूप छान बघितलं आणि मी मस्त 5 दिवस रेस्ट घेतला. म्हणजे मी लकी आहे की मला आईसारख्याच वहिनी मिळाल्या, म्हणजे जेवढी आई काळजी घेते ना तेवढीच वहिनीसुद्धा घेतात. सो खूप छान तिकडे 5 दिवस घालवले आणि फायनली काल आम्ही पुण्याला परत आलो रात्री. मग संध्याकाळी आल्यानंतर काही मी शूट केलं नाही, कारण घर वगैरे थोडं छोटं मोठं साफ केलं, पण मी काही शूट केलं नाही. पण आता माझ्यावर इतकी सारी कामं पडली आहेत घरातली, घर क्लीन करायचं किंवा घरनं जे काही गोष्टी आणल्या त्या व्यवस्थित ठेवायच्या. आणि तसं तर ते करायला गेलं तर 1-2 दिवसात सगळं होतं, पण अनायासोबत ते करायचं म्हणजे 8 दिवस लागतात. तर म्हटलं ठीक आहे, हळूहळू आपण सुरू करूया. तिला काहीतरी कारभार दिला म्हणजे ती आपली कारभार करत बसते आणि मी माझं करू शकते. सो ती आहे बिझी आहे तिच्या तिच्या कामांमध्ये. तर आता मी माझं काम सुरू करते. म्हटलं ड्राय बाल्कनीपासून सुरू करू. तर सकाळी थोडंसं ड्राय बाल्कनी वगैरे क्लीन केली आणि आता ते झालं आहे तिकडचं. आता म्हटलं चला किचन सुरू करते. किचनचं पण थोडंसं काम सकाळी केलं. अनाया झोपली होती तेवढ्या वेळात थोडीशी माझी एडिटिंगची कामं केली, म्हणजे तुमच्यासोबत व्लॉग पण मी कंटिन्यू शेअर करेल. आतापर्यंत एडिटिंग पण काही करू शकली नाही, त्याच्यामुळे मग व्लॉग्स पण आले नाहीत कंटिन्यू, पण मी शूट करून ठेवलेले आहेत. सो एडिट करते आहे, जसं जसं होते तसं तसं तुमच्याशी शेअर करते. आणि आत्ता मी किचनचं थोडंसं आवरायचं आहे. सकाळी जेवढं आवरलं होतं ते रिझ्यूम करते काम, तर तुमच्याशी सुद्धा जे काही होते ते आता शेअर करते. सकाळी इकडलं थोडंसं असं व्यवस्थित लावून ठेवलं होतं बरण्या. आता हा भाग झालेला आहे, तिकडचं पण झालेला आहे. हा ड्रॉवर पण क्लीन केला. भांडे पण खूप अस्ताव्यस्त झालेले आहेत, म्हटलं ते पण थोडेसे व्यवस्थित लावूया, म्हणजे कसं सुरळीत काम चालतं. आता सध्या असं होतं अरे यार हे कुठे पडलाय, ते कुठे पडलाय. सो आणि मम्मींनी पण काय काय सगळं दिलेलं आहे ते पण लावून ठेवायचं आहे. सो स्टार्ट करते.
आणि घरी गेलं म्हणजे सगळ्या गोष्टींवर 15 दिवसात अशी धूळ चढून जाते. आपण कसं काम करता करता हळूहळू सगळं पुसत असतो आणि तिकडे गेलं की असं नाही होत. आणि आम्ही किती 15 दिवसांपेक्षाही जास्ती तिकडे होतो यावेळी. 18 दिवस तिकडे गेलो होतो. त्यामुळे मग घराची पण वाट लागली आहे बऱ्यापैकी. सो सकाळी थोडंसं क्लीन केलं, आता कंटिन्यू करते. आणि हे करायला ना मला 7 ते 8 दिवस लागणार आहे, कारण सगळे कपडेसुद्धा काढून सगळे धुवायचे, वाळू घालायचे, प्रेस करायचे, वेगळे काढायचे, घड्या करून ठेवायचे, कबड लावणं, अनायाचं कबड लावणं, खूप साऱ्या गोष्टी आहेत. आणि हे जे कंटेनर आहे ना हे माझे खूप फेवरेट आहे. आता त्याच्यावर धूळ चढली आहे तर ते मी आता धुवायला टाकते. आणि आम्ही 2 प्रकारचं तेल नेहमी घरात ठेवतो, म्हणजे एक घाणीचं तेल असते आणि एक नॉर्मलवालं पण मी घेऊन येते, जे आपलं रिफाईंड ऑइल असतं. तर घाणीचं रेग्युलर वापरतो, पण कुठलं काय असं जास्ती बनवायचं आहे, तळायचं वगैरे आहे तेव्हा मग आम्ही ते नाही वापरत. तर मग आम्ही त्यावेळी जो आपलं रिफाईंड ऑइल आहे ते वापरतो. सो दोन्ही पण मी भरून ठेवत असते. थोडंसं किचकट काम आहे, खूप हळूहळू पडतं, पण दिसायला खूप सुंदर दिसतं म्हणून मी तेवढी मेहनत घेते. सो आता पहिले धुवून घेणार. हा स्टँड, याला पण बऱ्यापैकी धूळ लागलेली आहे, हे पण धुवायला सगळं काढून घेते. नानू, मसाल्याच्या सगळ्या गोष्टी ज्या आहे ना त्या मी घरातच बनवते. मला बाहेरचं नको वाटतं की काय मिक्स करत असतील काय नाही, म्हणून मसालासुद्धा घरचा असतो. तर मला खूप जणांनी रिक्वेस्ट केली होती की सावजी मसाल्याची रेसिपी शेअर करा, पण समहाऊ ते अनायामुळे मला बनवता येत नाही आहे, कारण त्याला बराच कुटाणा करावा लागतो, खूप वेळ लागतो, म्हणून मग मी तो आईकडून घेऊन येते सध्या. पण जिरे पावडर, धने पावडर हे सगळं मी घरातच बनवते. आणि त्याचबरोबर जे रेड चिली पावडर आहे ते पण आमच्या घरचं गावातलंच असतं. हळदसुद्धा आमच्या घरचीच आहे, शेतातली. त्याच्यामुळे कुठलेही मसाले जे आहे ते आम्ही रेडीमेड यूज करत नाही. फक्त जे एकदम रेड कलरचं पावडर पाहिजे असतं ना ते मग काश्मीरी लाल मिर्च, ते मी बेडगी मिरची पावडर आहे ना ते फक्त आणते, अदरवाईज सगळं काही घरातलं असतं. यापुढे पण ॲक्च्युली बरेच अरेंजमेंट्स आणि बरेच कामं मी केली, पण मला खूप जणांनी रिक्वेस्ट केली होती की व्लॉग्स ना फार मोठे मोठे नको, म्हणजे एक 20 मिनटं 25 मिनटं असे व्लॉग्स बघायला कुणालाच आवडत नाही किंवा एवढा वेळ कोणी सस्टेन करत नाही. व्लॉग्स आम्हाला आवडत आहेत, फक्त खूप मोठे होत आहेत, म्हणून मग तुम्ही प्रयत्न करा की 12 ते 15 मिनटाच्या आत व्लॉग संपावा.
सो म्हणूनच आजचा व्लॉग इथेच एंड करते, पण यापुढे जे काही आहे ते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. सो नेक्स्ट व्लॉग बघायला विसरू नका आणि आजचा व्लॉग कसा वाटला हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग बाय बाय.